नमस्कार सर्वांचे. चला तर विद्यार्थ्यांनो, R G academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा गोळे तुमचे सहर्ष स्वागत करते. तर चला तर आपण आज काय पाहणार आहोत, तर वाक्यांचे प्रकार, त्याची उदाहरणे पाहणार आहोत. त्याचे आपण एकूण पंधरा उदाहरणे पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचे देखील प्रकार पडतात, ते आपण मागील लेक्चरमध्ये कव्हर केले आहेत, परंतु त्यांचे आपण उदाहरणे देखील कव्हर करणार आहोत. मग आज्ञार्थी वाक्य हे कशावरून पडणार आहे, तर क्रियापदाच्या रूपावरून त्याचा प्रकार पडतो. मग ते कसं ओळखायचं, त्या वाक्यामध्ये काय असते, तर आज्ञा, प्रार्थना, आज्ञा, प्रार्थना, आशीर्वाद वाक्यामध्ये म्हणजे क्रियापदावरून लक्षात येतं. क्रियापदाच्या क्रियापदाच्या वाक्यात कसल्याही प्रकारच्या आज्ञेचा उल्लेख होतो ते वाक्य काय असतं, तर आज्ञार्थी वाक्य. तसेच क्रियापदावरून क्रियापदावरून आज्ञा, प्रार्थना, आशीर्वाद, उपदेश, विनंती याचा उल्लेख होतो अशा वाक्यांना काय म्हणतात, तर आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. मग उदाहरणार्थ चला तर मग आता उदाहरणे पाहूया आपण. मग पहिलं उदाहरण आहे, आज अंघोळ करू नकोस. आज अंघोळ करू नकोस. मग या वाक्यामध्ये काय आहे, तर आज्ञा केली आहे. काय केली आहे, आज्ञा केलेली आहे. मग हे काय झालं, आज्ञार्थी वाक्य झालं. तसेच दुसरं पाहूया उदाहरण, राजू सॉरी तू पुस्तक वाच. तू पुस्तक वाच हे देखील मग कोणतं उदाहरण आहे, कोणत्या प्रकारचं उदाहरण आहे? मग याच्यामध्ये आज्ञा आहे, प्रार्थना आहे, आशीर्वाद, उपदेश की विनंती आहे, हे पाहायचं आहे आपल्याला क्रियापदाच्या प्रकारावरून. मग सांगा पाहू, तू पुस्तक वाच कशाची क्रिया आहे, वाचण्याची क्रिया आहे, ती करायला सांगितली आहे, म्हणजेच काय केली आहे, आज्ञा केली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, आपण खूप महत्वाची उदाहरणे घेणार आहोत. यामध्ये मागील परीक्षेमध्ये येऊन गेलेली उदाहरणे आहेत ही. तिसरं उदाहरण पाहूया चला, राजू खेळायला जा. राजू खेळायला जा. जा याच्यात देखील काय केलेली आहे, जाण्यास सांगितलं आहे, म्हणजे त्याला आज्ञा केली आहे. मग हे हे देखील आज्ञार्थी किंवा आज्ञा केलेलं वाक्य आहे, म्हणजेच आज्ञार्थी वाक्य आहे. चौथं उदाहरण पाहूया विद्यार्थ्यांनो, आई वडिलांची आज्ञा पाळ. आई वडिलांची आज्ञा पाळ याच्यात देखील काय केलेली आहे, आई वडिलांची आज्ञा पाळायला सांगितली आहे, म्हणजेच काय केली आहे, आज्ञा किंवा उपदेश केला आहे.
सॉरी, आज्ञाच केली गेलेली आहे, आई वडिलांची आज्ञा पाळ. पाचवा आहे, देवा मला सद्बुद्धी दे. देवा मला सद्बुद्धी दे. याच्यात देखील काय केली आहे? विनंती केली आहे. काय केली आहे? विनंती केली की देवा मला सद्बुद्धी दे. सहावं उदाहरण पाहूया. आवाज येतोय का तुम्हाला? क्लिअर दिसतोय का? चला तर सहावं उदाहरण पाहूया मग. मुलांनो चांगला अभ्यास करा. मुलांनो चांगला अभ्यास करा. याच्यात देखील देखील काय केली आहे? आज्ञा केली आहे. सातवं उदाहरण पाहूया विद्यार्थ्यांनो. देवा आम्हाला चांगली बुद्धी दे. देवा आम्हाला चांगली बुद्धी दे. याच्यात काय आहे? प्रार्थना आहे. चला तर मग हे तुम्हाला लक्षात आली का? आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा, प्रार्थना, नुसती आज्ञाच नाही लक्षात ठेवायची, प्रार्थना, आशीर्वाद, उपदेश आणि विनंती म्हटलं की उदाहरणे तुमच्या नोटबुक मध्ये नोट करत चला, म्हणजे तुम्हालाही रिव्हिजनला सोपं जाईल. आता आपण आठवं उदाहरण पाहूया. आठवं उदाहरण पाहूया. लिहून घ्या, लिहून घेत चला. समाजाचे नेहमी भले करा. समाजाचे नेहमी भले करा. या वाक्यात काय आहे सांगा पाहू. उपदेश आहे. काय आहे? उपदेश आहे. नवं उदाहरण घ्या. राधा कृपया मला पुस्तक दे. राधा कृपया मला पुस्तक दे. याच्यात काय आहे या वाक्यामध्ये? विनंती आहे. राधाला काय केली गेली आहे? विनंती केली आहे.
विनंती केली गेलेली आहे. चला मग पुढील उदाहरण पाहूया. दहावं उदाहरण आहे, देव तुमचे भले करो. देव तुमचे भले करो. या वाक्यात काय आहे? आशीर्वाद आहे. आशीर्वाद आहे याच्या या वाक्यामध्ये, म्हणून हे आज्ञार्थी वाक्य आहे. अकरावं उदाहरण पाहूया विद्यार्थ्यांनो. मुलांनो नियमितपणे अभ्यास करा. मुलांनो नियमितपणे अभ्यास करा. या वाक्यामध्ये काय केलं गेलेलं आहे? तर मुलांना अभ्यास करा याच्यासाठी काय केलं आहे? तर आज्ञा केली आहे. आज्ञा केली गेलेली आहे. चला तर मग बारावं उदाहरण पाहूया. तुमच्या लक्षात यायले का पण विद्यार्थ्यांनो, आज्ञा, प्रार्थना, आशीर्वाद, उपदेश आणि विनंती असेल ते वाक्य कोणती वाक्य आहेत? तर आज्ञार्थी वाक्य आहेत. आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला देखील विसरू नका. आणि जर तुम्हाला आणखीन कोणत्या घटकांवरती लेक्चर पाहिजे असतील किंवा तुम्हाला एखादा चॅप्टर जर अवघड जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, आपण त्यावरती देखील लेक्चर घेऊया. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. आशीर्वाद आहे. तेरावा आहे, इथे पादत्राणे ठेवू नयेत. इथे पादर पादत्राणे ठेवू नयेत. याच्यात देखील काय आहे? तर सूचना आहे. काय आहे? सूचना आहे. चौदावं उदाहरण पाहूया. ती खिडकी लावून घे. ती खिडकी लावून घे. या वाक्यामध्ये देखील आज्ञा केली गेलेली आहे म्हणून हे आज्ञार्थी आहे. आणि पंधरावं लास्टचं उदाहरण पाहूया विद्यार्थ्यांनो. ते पुस्तक उचल. ते पुस्तक उचल याच्यामध्ये देखील काय केली गेली आहे तर उचलण्यासाठी तिला आज्ञाच केली गेलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला मग आज्ञार्थी वाक्य आणि त्याची उदाहरणे समजली का? समजली असतील तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये पुढील वाक्याचे प्रकार तसेच त्याची उदाहरणे घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.